गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre Gadhinglaj. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या.
हे कचऱ्याचा त्रास आहे. कचरा रस्त्यावर टाकून जात्यात. लहान लहान पोरं आहेत आमचं. गेट तरी करा, नाहीतर काय ते काय तरी जरा तक्रार करून ते हलवा. इथं कोण येऊन बघत नाही. मतदानला तेवढं येत्यात, नंतर आम्हाला कोण बघत नाही, कोण किंमत देत नाही, काय नाही.
गडहिंग्लजमध्ये वार्ड क्रमांक दोनमध्ये अजहर बोजगर यांनी इथं जो काही पाण्याचा प्रॉब्लेम होता गेले वीस वर्ष झाले तो सॉल्व्ह केलेला आहे. जनतेमध्ये खुशीचं वातावरण आहे. तरी त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमका काय प्रॉब्लेम होता आणि त्याच्यावर काय सोल्युशन काढलेलं आहे त्यांनी.
गेल्या वीस वर्षापासून दोन नंबर वार्डामध्ये पाण्याचा अतिशय मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी होता आणि स्थानिक लोकांनी वारंवार नगरपालिकेला सांगूनसुद्धा नगरपालिकेचे अधिकारी त्याच्यावर दुर्लक्ष केलेलं होतं आणि इथल्या स्थानिक नागरिकांनी माझ्याकडे स्वतः त्याची विनंती केली की या ठिकाणी पाण्याचं काम त्यांनी करून द्यावं. तर आम्ही लेखी तक्रार शिवसाहेबांच्याकडे देऊन ते पूर्ण काम कामामध्ये यश मिळवून घेतलेलं आहे आणि इथले स्थानिक लोकांचं पाण्याचं प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. त्यासाठी सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं, नगरपालिकेचं आम्ही मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. इथं जो पाण्या पाण्याचा वीस वर्षापूर्वी जो म्हणजे आम्हाला त्रास होता तो त्रास आझरदादांनी आम्हाला तो त्रासातून आम्हाला बाहेर काढलं. आता आम्हाला काय पाण्याचा काय प्रॉब्लेम नाही. जेणेकरून आता आम्हाला गटारीचा आणि जो कचऱ्याचा प्रॉब्लेम, गटारी काय स्वच्छ करायला येत नाही, त्यांना लगेच सांगितल्याबरोबर त्यांनी हे केलं, तो पण प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. म्हणजे स्वच्छता पण चालू आहे सध्या. आता कसं आता आहे तसंच पुढं पण चालू राहू दे. नंतर हा इलेक्शन आलेलं आहे, साफसफाई वगैरे आहे,
म्हणजे आता इलेक्शन आलेलं आहे त्यामुळे तिथं जरा साफसफाई वगैरे आहे आणि इलेक्शन संपल्यानंतर कोणी लक्ष घालत नाही.
आता आहे तसंच पुढं पण चालू राहू दे हीच आमची अपेक्षा आहे. आणि आमची छोटी छोटी मुलं आहेत, कुत्रे कुत्रे कुत्री वगैरे आम्हाला इथं जाऊ देत नाही रस्त्यावरनं. पोरांना पण हे करतात, अंगावर येतात, धावून येतात.
म्हणजे इथे कचरा डेपो वगैरे असल्यामुळे भटकी कुत्री वगैरे आहेत.
कचरा हा भटकी कुत्री मुलांना असं अंगावर बाहेर पडू देत नाहीत असं. आणि ह्या आमचे सहा महिन्याची सात महिन्याची छोटी छोटी मुलं आहेत, त्यांना पण ह्या ह्याच्यानं छाती भरणं, सर्दी हे वारंवार हा त्रास महिन्यातून एक दोन वेळा त्रास होतोच. आणि कसं हे जरा पत्रे बित्रे मारून काहीतरी त्याला जर भिंती वाढवा किंवा पत्रे मारून काहीतरी प्रॉब्लेम एक सॉल्व्ह करा, एवढंच आमचं म्हणणं आहे. एवढ्या वर्षात काय पण इकडं येतात, काय गेट पण व्यवस्थित नाही, ही कुत्री आली तसं रस्त्यावर येतात, आली तसं अंगावर धावून येतात. मग आम्हाला काय ह्याचा बाहेर पडणं सुद्धा हे नाही आहे. एवढंच सांगतो की आम्हाला ह्या प्रॉब्लेम मधून सगळं सॉल्व्ह करून व्यवस्थित सगळं हे होते करून घेतलं. आम्हाला लाईट पण असं व्यवस्थित रोडवरची नाही लागली तर एक कॉल केला की लगेच दादांना कॉल केला की लगेच लाईट पण लगेच आम्हाला अवेलेबल करून दिले त्यांनी. जो काय प्रॉब्लेम आहे दादा गटर नाही काय नाही व्यवस्थित, तो पण सॉल्व्ह केला.
नमस्कार, मी सारिका रेडेकर. इथं अ, वार्ड नंबर दोनमध्ये पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होता. ते पाणी आम्हाला तांब्याने भरावं लागत होतं, पण आता अझहर बोजगर यांनी हा प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह केला आहे. तो आता झाला आहे सॉल्व्ह, पण अ, कसा इथं मेन म्हणजे कचरा डेपोचा खूप प्रॉब्लेम होतोय. आमची लहान मुलं आहेत, इथं खूप वास येतो. पुन्हा इलेक्शन आले की तेवढे येतात की आम्हाला मतं द्या, हे करा, आम्ही असं करू तसं करू, पण अ, ते तेवढ्यापुरतं जास्त मर्यादित. पुन्हा कोण इकडं अ, म्हणजे फिरकून पण बघत नाही.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जयंत सय्यदसह प्रणव चौगुले, गडहिंग्लज.